नमस्कार, आज मी डेली रूटीन हा व्हिडिओ तुमच्याशी डिटेलमध्ये शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. या ठिकाणी सकाळी सहाचा टाईम, मुलांचा टिफिनचा टाईम असतो. सकाळी सहाला मी मुलांना टिफिन बनवायला घेते. या ठिकाणी भेंडीची भाजी केलेली आहे आणि चपाती. मोठ्या सुट्टीसाठी भेंडी आणि चपाती आणि छोट्या सुट्टीसाठी म्हणजे स्नॅक टिफिनसाठी मी या ठिकाणी सँडविच बनवत आहे. खूपच घाई असते तरी पण मुलांना दोन टिफिन द्यायचे असतात आणि ते पण वेगळे असे काहीतरी द्यावे लागतात. रोज रोज तेच तेच देऊन चालत नाही. स्नॅकच्या टिफिनमध्ये फ्रूट, स्नॅक थोडंसं आणि नवनवीन पदार्थ काहीतरी द्यायची इच्छा माझी पण असते आणि मुलांनाही ते आवडतात. त्यामुळे मी या ठिकाणी सँडविच करत आहे. टमॅटो आणि काकडी चिरून घेतली बारीक बारीक, त्यावरती भरपूर असं चीज खिसून घातलेलं आहे. पनीरही घालायचं होतं पण मी विसरले पनीर घालायला. त्यानंतर मस्त असं दोन्ही बाजूंनी तूप लावून तव्यावरती खरपूस असं भाजून घेतलं. मधून असे कट करून छोटे छोटे पीसेस करून त्यांच्या टिफिनमध्ये पॅक केलं. यानंतर मी मॉर्निंगमध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटीज करते त्या तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. या ठिकाणी दोघांसाठी दूध बनवत होते आणि थोडीशी कॉफी पिण्याची इच्छा माझीही झाली. बाहेर खूप छान पाऊस पडत आहे, त्यामुळे कॉफी आणि दूध, आणि छोट्याला दूध आवडत नाही म्हणून तो सकाळी सकाळी चोकोस खाऊन गेला. यानंतर मी टिफिन स्वतःचं स्वतः बॅगमध्ये पॅक करायला शिकवलं मुलांना आणि आजपासून ते आपला आपला टिफिन घेऊन जाणार आहेत. पाऊस पडला होता, मस्त क्लायमेट झालं होतं. मुलांना सोडून एक वीस मिनिट वॉक केले. त्यानंतर योगा क्लासला जायचे असते. क्लास म्हणजे कुणी क्लास घेत नाही, पण आमचा आम्हीच फ्रेंड्स मिळून योगा क्लास करत असतो. एक तास स्वतःसाठी काढला पाहिजे. या ठिकाणी क्लब हाऊसमध्ये आम्ही योगा क्लाससाठी गेलो. मस्त अशी सकाळची फ्रेश हवा असते. पावसामुळं क्लायमेट खूप छान आहे, तर फ्रेश वाटते. घरातल्या कामातून थोडासा वेळ स्वतःसाठीही काढला पाहिजे. या ठिकाणी ट्वेंटी ट्वेंटी रेपिटेशनचे हे सगळे व्यायाम आम्ही रोज करत असतो. ज्या एक्झरसाईज आम्हाला सोप्या वाटतात त्या करून घेतो. काही हार्ड पण एक्झरसाईज करायला सुरुवात केलेली आहे.
स्वतःकडे लक्ष द्यायलाच हवं. प्रत्येकाने बिझी शेड्यूलमधून स्वतःसाठी थोडा तरी वेळ काढावा. ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांनी थोडंसं लवकर उठून किंवा संध्याकाळच्या वेळेला एक्झरसाईज थोडीशी तरी करावी. इतर आजकाल अज अनेक आजार उद्भवतात, त्यामुळे रोजच्या रोज एक्झरसाईज ही महत्त्वाची आहेच. म्हणून आम्ही पण खूप मनावर घेतले आहे. आमच्या रुटीनमध्ये हा एक ते दीड तास आमचा एक्झरसाईज योगा यामध्ये जातोच आणि खरंच खूप फ्रेश वाटते अशा एक्झरसाईज केल्यानंतर. घरातल्या कामाला उत्साह येतो, मरगळ मनातली निघून जाते. काही कामे झालेली असतात आणि इथून जाऊन आम्हाला दुसरी कामे करायची असतात, तर आम्ही एकदम ॲक्टिवली फास्टमध्ये व्यवस्थित असा वर्कआउट करतो आणि त्यानंतर फ्रेश मूडमध्ये घरच्या बाकी कामासाठी जातो. घरामध्ये आपण मनावर घेत नाही, किती जरी ठरवले तरी घरात एकटे या एक्झरसाईज करायला आळशीपणा करतो. तर अशा प्रकारे आपल्या फ्रेंडसोबत एक्झरसाईज करायला कधीही आपण आळस करत नाही आणि वेळेवरती येतोच. त्यामुळे असा ग्रुप करून एक्झरसाईज करा. ग्रुप नसेल तर अवश्य एकट्याने वेळ काढून करा. हा व्हिडिओ खूपच मोठा झाला असता, त्यामुळे एकदम फास्ट एक्झरसाईज दाखवलेले आहेत. ज्या आम्ही डेली करतो, ट्वेंटी रेपिटेशन करतो, त्या अगदी फाईव्ह टाईम तुम्हाला दाखवलेले आहेत. अतिशय छान असं सकाळचं वातावरण असतं, त्यात मनाला समाधान वाटतं की आपण काहीतरी एक्झरसाईज करतो आहे.
आपल्या बदललेल्या लाईफस्टाईलमुळे आपण ओव्हरवेट होतो आहे, त्यामुळे स्वतःकडे लक्ष देण्याची फार गरज आहे.
माझंही काही तसंच झालं होतं, पण आता थोडंसं मी एक्झरसाईज करून मेंटेन राहण्याचा प्रयत्न करत आहे. रेसिपी शूटिंग करायचे, एडिटिंग करायचे, मुलांचं स्कूल, टिफिन, होमवर्क या सगळ्या गोष्टी बघून सकाळचा एक दीड तास मी स्वतःसाठी काढते.
प्रत्येकानेच स्वतःसाठी वेळ काढायलाच पाहिजे. किती जरी आपण बिझी असू, स्वतःसाठी वेळ काढा.
अशा प्रकारे एक्झरसाईज आम्ही करत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अगदी दुपारपर्यंत ते चार वाजेपर्यंतचे माझे डेली रूटीन दाखवलेले आहे. जर तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असतील तर मी नक्कीच तुमच्यापर्यंत डेली रूटीन हे व्हिडिओ अपलोड करेन. आपल्या रेसिपीज असतात त्या रेसिपीज देखील कशा वाटतात हे मला कमेंट करून सांगत जावा.
आपल्या सर्वांचा प्रतिसाद आणि आपल्या सर्वांचा सपोर्ट अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ फारच मोठा होत होता म्हणून मी थोडंसं फास्ट करून दाखवलेलं आहे आणि काही एक्झरसाईज स्किप केलेलं आहे. जर तुम्हाला एक्झरसाईज व्हिडिओ लाँगमध्ये पाहिजे असेल तर नक्कीच मी शेअर करेन, मला कमेंट करून सांगा. एक्झरसाईज व्हिडिओ अपलोड करेन मी तुमच्यासाठी. यानंतर रिलॅक्सेशन करून आम्ही मॅट आवरून क्लास संपवला आणि घराकडे निघालो. पावसाचं वातावरण असल्यामुळे खूप फ्रेश वाटत होतं. थोडीशी पावसाची चिरचिर सुरू होती आणि सगळेच क्लायमेट मस्त असे होते. फ्रेंड्स एकत्र आल्या की गप्पा तर होतातच, पण आज गप्पा न मारता पटकन घरी जाऊया म्हणलं. बाकी कामं राहिलेली होती सगळ्यांचीच. यानंतर घरी आले तर माझ्या सासूबाई घरात आहेत, त्यामुळे त्यांनी देवपूजा करून ठेवलेली होती. अतिशय प्रसन्न असे वाटले, मस्त वाटले. यानंतर बाल्कनी धुवायची होती. पाठीमागची बाल्कनी खूपच खराब होते, रोजच्या रोज धुवावी लागते. पाणी मारून बाल्कनी धुवून घेतली. यानंतर बाकीचे कामं पण असतात. खूपच महत्त्वाचं काम असतं हे बाल्कनी धुणं, वॉशरूम साफ करणं सर्वात महत्त्वाचं काम. प्रत्येक लेडीजला हे काम करावंच लागतं. दोन्ही बाजूचे वॉशरूम साफ करून मी माझं स्वतःचं आवरून घेऊन नंतर रेसिपी शूट करत असते. दुपारच्या वेळेला मुलं येईपर्यंत स्वतःचं आवरून घेते, त्यानंतर त्यांचं थोडंसं पाहावं लागतं. या ठिकाणी मी आवरलं आणि बऱ्याच दिवसापासून मला हा लिपस्टिकचा शेड हवा होता, तो मी खरेदी केला. ती मी अप्लाय करणार आहे आणि तुम्हाला शेड पण दाखवते आहे. तो शेड मला बऱ्याच दिवसापासून हवा होता. एकदम म्यूड आहे, अतिशय आवडीची लिपस्टिक आहे माझ्या ही. ही लावून मी नाश्ता बनवण्यासाठी गेले. सासूबाईंसाठी आणि माझ्यासाठी नाश्ता करायला घेतला. आम्ही दोघींसाठी पनीर सँडविच बनवायला घेतलं. मुलांसाठी बाकी उरलेलं पनीर ठेवून दिलं. कट्टा आवरत आवरत बाकीचे कामं आवरत आवरत हे नाश्ता बनवण्याचं काम माझं सुरू होतं. योगा करून आल्यानंतर घरातलं थोडंसं काम आटपून खूप थकल्यासारखं होतं. अकरा वाजले होते मला नाश्ता करण्यासाठी, खूप वेळ झाला होता. सकाळी पाच साडेपाचला उठून बाकीचे सगळी कामं आवरून स्वतः नाश्ता करेपर्यंत अकरा होतातच. काकडी, टमॅटो स्लायसेस आणि
या ठिकाणी भरपूर असं चीज खिसून घातलं होतं. योगा एक्झरसाईज करून हा अनहेल्दी असा नाश्ता मी आज केलेला आहे. असो, कधीतरी खाल्लं तरी काही होत नाही असं समजून मी आज मस्त भरपूर असं तूप लावून हे सँडविच बनवलं होतं. त्याचबरोबर बाकीची आवरावरी केली. भेंडीची उरलेली भाजी, चपाती काढून ठेवली. कॉर्न होते माझ्याकडं रात्री शिजवून ठेवलेले, ते पण गरम करून नाश्त्यासाठी मी वापरणार होते. बाकीचे आवरण्याच्या नादात इथे माझं सँडविच थोडं एक्स्ट्रा ग्रिल झालं.
सगळी घाई माझी एकत्रच असते, मला पटकन आवरायचं पण असतं आणि नाश्ताही करायचा असतो. अशा प्रकारे माझी सकाळची ही धावपळीची सकाळ असते, पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ खूप स्किप करून आणि खूप एडिट करून दाखवलेला आहे, नाहीतर आपला व्हिडिओ फारच लेंदी झाला असता. या ठिकाणी मी कॉर्न पण गरम करून घेतलेले आहेत. हे आदल्या दिवशी बॉईल करून ठेवले होते मी, त्यामुळे आत्ता खातेवेळी थोडंसं गरम करून घेत आहे. या ठिकाणी थोडंसं दही आणि जराशी साखर टाकून घेतलेलं आहे. सासूबाईंना नाश्ता दिला, त्यानंतर मीही नाश्ता करायला बसले. खूप टेस्टी असे सँडविच झाले होते आणि त्याचसोबत माझ्या आवडीचे sweet corn, boil sweet corn, थोडंसं दही, सँडविचसोबत चटणी केली नव्हती म्हणून थोडंसं दही साखर टाकून घेतलं. बरोबर अकरा वाजले नाश्ता करण्यासाठी. बाकी कामं पण अजून राहिलेली असतात. कपडे मशीनला टाकून मी नाश्ता करायला बसले. यानंतर नाश्ता झाला की लगेच मशीनचे कपडे काढून वाळत घालायला चालले. या ठिकाणी ड्राय बाल्कनीमध्ये मशीन आहे. खूप एकमेकांमध्ये हे कपडे अडकून बसतात, बराच वेळ लागतो हे कपडे बाहेर काढायला, एक एक्स्ट्राचं काम लागून जातं हे. पटापट ही कपडे बाहेर काढली आणि बाल्कनीमध्ये वाळत घालण्यासाठी घेऊन गेले. फटकून अशी कपडे वाळत घालावी लागतात. पावसाच्या दिवसात लवकर कपडे वाळत नाहीत, त्यामुळे खूप काळजी घ्यावी लागते कपड्यांची. रात्रीच्या वेळी फुल फॅन फास्ट करून हे कपडे वाळवावे लागतात. यानंतर मी माझं एडिटिंगचं काम केलं. रेसिपी, व्हॉइस ओव्हर, एडिटिंग ही कामं मी स्वतःचं स्वतःच करते. एडिटिंग दिवसा होते, पण व्हॉइस ओव्हर हे नेहमी मला रात्रीच्या वेळी करावे लागते, जेव्हा शांतता असते तेव्हा. डेली रुटीन हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.